नमस्कार, मी Arvind Athalye. गाथा गजाननाची याचे भाग सध्या चालू आहेत, चरित्र कथन महाराजांचं. काल आपण आलो होतो नरसिंग महाराजांच्याकडे. नरसिंगजी महाराज यांची कशी बोटशालींची भे अवलियांची भेट झाली आणि स्वस्वरूपाची ओळख त्यांना त्यातून मिळाली. त्यांनी जो उपदेश केला, नित्य करावे हरिभोजन सर्वानुभूती तो नारायण स्वस्वरूपी लीन लावी मन, कन्यापुत्र दारा धन ही निस्सार असती जान, सार वस्तू नारायण जगत जीवन हरी श्री हरी. तर सगळं हे पूर्ण सार आहे. सगळ्या एकंदर अनेक जे काही मंडळी यातली जी उपदेश करतात संत मंडळी, त्याचं हे सार आहे की स्वस्वरूपी मन लावावं. पुत्रकन्या दारा ही काही असार आहे, ती सार नाही आहे, निस्सार आहे. आणि त्यामुळे त्याचा विचार करून आपला वेळ व्यर्थ वाया घालवू नये. संसार करावा, आनंदाने करावा, ते आपल्याला दिलंय ते सगळं केलं पाहिजे. परंतु हे करताना नारायणाची आठवण ठेवावी. जगात जर टिकणार असेल, भवसिंधू पार करायचा असेल तर नारायण हे एकच आश्रय आपल्याला असू शकतो. आणि त्यानंतर त्याने हे सांगितले, जो जन्माशी आला नर तयासी मरण हे ठरलेलं आहे. त्यामुळे आपण बाकीचा विचार करण्यापेक्षा भगवत प्रेम हे करावं, आपल्याला सम्मिलित करून घ्यावं त्याच्यामध्ये. अशा प्रकारचे सर्व विचार मागच्या ह्याच्यामध्ये आपण ऐकले. आज आपण आता पुढे जाणार आहोत. अतिशय रसाळ सुंदर कथन चालू आहे. आपण बरेचसे सर्वजण त्यात रंगता आहात हे तुमच्या कॉमेंट्सवरून लक्षात येतं. आपल्याला अशी सद्बुद्धी हो. तर मी मिलिंदरावांना विनंती करतो की त्यांनी आता पुढे पुढचं चरित्र सुरू करावं.
नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी आजचं कथन अर्पण करून आज आपल्या कथनाला सुरुवात करूया. आपण नरसिंहजी महाराजांचं चरित्र पाहतोय. कशासाठी? तर नरसिंहजी महाराज आणि गजानन महाराज यांचा जवळपास दहा वर्षांचा संबंध आलेला आहे. नरसिंहजी महाराजांच्या भेटीस गजानन महाराज वारंवार अकोटाला जात असत आणि तिथे त्यांच्या गूढ आध्यात्मिक चर्चा चालत असत. या अवलियाचं चरित्रच इतकं विलक्षण आहे नरसिंहजी महाराजांचं आणि त्यांचं आणि गजानन महाराजांचं नातं पाहिलं आपण की एक हरी एक हर चालता बोलता परमेश्वर, तशी प्रकार या दोघांच्या बाबतीत होता.
एक शिवा आहे, एक हरी आहे, म्हणजे नारायण आहे, आणि दोघंही भेटता एकमेका. कसा प्रकार त्यामध्ये काय होत असेल दोघांनी एकमेकाला भेट झाल्यानंतर? तिथे काय हवा पाण्याच्या गप्पा चालत असतील का? तिथे चिंता करतो विश्वाची हाच प्रकार असणार ना. मग हा दहा वर्षाचा दृढ संबंध असल्या कारणाने नरसिंहजी महाराजांचं विस्तृत चरित्र आपण इथे त्रोटक स्वरूपामध्ये पाहतोय. विस्तारा भयास्तव आपण सगळं ते भक्तिलीलामृतात दासगणूंनी ओवीबद्ध केलेलं चरित्र आपण विचारात घेतोय, पण ते त्रोटक स्वरूपात. आता आपण असं पाहिलं की शिरसोली मुक्कामी नरसिंह महाराजांच्या आईचं निधन झालं, राजूबाई यांचं. आता ते उमरा गावी आहेत, तिथे माणसं धाडली, त्यांना बोलवणं पाठवलं की आईचं निधन झालंय, तू ये म्हणून. तर त्यावेळेला नरसिंह महाराजांची जी मनस्थिती होती ती आपण पाहिली. ते काय म्हणायचे की जो जन्मास आला नर तयासी मरण निर्धार, येणे हा न्यायास, आत्मा मुळीच नाशरहित, प्रकृतीत तो आहे मिथ्य, मग तो शोक किम निमित्त करावा आम्ही कुणास्तव. ही त्यांची अवस्था होती. पण ते त्यांच्या गुरूंना ती अवस्था कळली, त्यांना त्याचं कौतुक वाटलं, आश्चर्यही वाटलं. आणि तरी सुद्धा ते त्यांना काय म्हणतात गुरु की नरसिंगा, तुला पुत्र धर्म पाळण्यासाठी तरी निदान आईच्या अंत्यसंस्काराला गेलं पाहिजे, तर तू आत्ताच्या आत्ता शिरसोलीला जा. गुरूंची आज्ञा मानून ते शिरसोलीला त्या घरी आले जिथे त्यांचं कुटुंब राहत होतं. ते तिथे आले तेव्हा घरातली सगळी मंडळी अतिशय शोकाकुल होती. आजूबाजूची बरीच तमाम मंडळी जमलेली होती, आप्त मंडळी आलेली होती. ती आप्त सर्व मंडळी नरसिंहजी महाराजांना काय म्हणाली की अरे, ती गेली ना त्यावेळेला ती सतत नरसिंग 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 असा तुझ्या नावाचा ध्यास घेऊनच तिने प्राण सोडलाय. ते ऐकल्यानंतर त्यांच्या आतमध्ये अतिशय असं काहीतरी वेगळं गलबलून आलं. जरी सगळा हा वेदांत त्यांना माहिती होता, ठाऊकी होता की जन्माला आलेला कधीतरी जाणारच, पण शेवटी समोर जेव्हा तो आईचा मृतदेह बघितला तेव्हा त्यांना मात्र भडभडून आलं. पण तरी सुद्धा त्यांनी त्या मृतदेहाकडे एकवार निरखून बघितलं. तिला अक्षरशः तिरडीवरती बांधलेलं होतं, कारण लोकांना वाटलं हा येतो का नाही, हा येडा आहे, त्याचा काय भरोसा, आज येईल नाही तर दहाव्याला येईल, नाही तर येणारही नाही कधीच.
तो तो जसा येडा तसा त्याचा गुरु पण येडा, अशा पद्धतीने हे सगळं जनरीतीची सगळी ही बोलणी चालू होती. पण ते तर आलेत. आता त्यांनी त्या आईला बांधलेलं सगळं बघितलं, तिच्या तोंडावरती तो पांढरा कपडा नी तोंड झाकलेलं आहे. तर ते तिथे खाली बसले. त्यांनी तिच्या तोंडावरचा तो पांढरा कपडा बाजूला केला, तिला जी बांधली होती ते सगळं मोकळं केलं. लोकांनाही कळेना हे काय चाललंय म्हणून. पण आता बोलणार कोण आणि येडा आहे म्हटल्यानंतर काय आपण बोलणार त्याला. लोक सगळी बघत होती हा काय करतोय. तर त्यांनी नरसिंहजी महाराजांनी हे सगळं केलं आणि मग ते त्या आईला उद्देशून म्हणाले की अगं तू इतकी निष्ठुर कशी झालीस, मला सोडून कशी गेलीस, आता मला नरसिंगा म्हणून हाक कोण मारणार, तू माझं सुख निधान आहेस. काय शब्द वापरलाय आईसाठी, तू माझं सुख निधान आहेस. ह्या पलीकडे आणखीन आईबद्दल काय भावना असू शकतात? या एका शब्दामध्ये महान केवढी तरी भावना नरसिंहजी महाराजांनी बोलून दाखवलेली आहे. तुझ्या वाचून हे जग शून्य आहे, कारण तू माझं सुख निधान आहेस. आई तू उठ आणि मला जेवायला घाल. आता हे ऐकलं लोकांना वाटलं काय मूर्खपणा चाललाय, बावळटपणाचा कळस आहे, गेले बाई, तिला हा सांगतोय की आई तू उठ आणि मला जेवायला घाल. आणि हे त्यांचे शब्द दोन तीनदा ऐकल्यानंतर असा चमत्कार झाला की राजूबाई मेलेल्या उठून बसल्या जागेवरती. आणि जे सगळ्यांनी ते बघितल्यानंतर तर जे अतिशय कमकुवत मनाची माणसं आहेत त्यांच्या अंगाचा मुळी थरकाप उडाला, मानसिक स्थिती ढासळली की हे काय अघटित आहे, म्हणजे हे भूत पिशाच तर नव्हे, राजूबाई तर मेलेली आहे. पण नरसिंहजी महाराजांनी आईला उठवलं आणि तिला म्हणाले तू मला जेवू घाल, मला भूक लागली आहे. आता बघा राजूबाई त्या तिरडीवरनं उठून बसले आहेत आणि ज्याचा ध्यास घेतला होता मरताना नरसिंग नरसिंग नरसिंग, तोच पुत्र समोर दिसल्यानंतर तिच्या त्या सगळ्या आनंदाला पारावार उरला नाही. म्हणजे आपण मेलो हे आपल्याला कधीच कळत नाही, हे जेवढं सत्य आहे तसंच त्या राजूबाईंनाही कळलं नसावं की आपण मेलो होतो आणि मेलेले पुन्हा जिवंत झालो. म्हणजे कुठल्या तरी गाढ प्रगाढ झोपेतनं पुन्हा मी जागी झालीये या पद्धतीने तिच्या आतमध्ये ते सगळं काही नरसिंह महाराजांच्या चमत्कारांनी निर्माण झालं. मी मेले होते कुठे? आणि हे प्रत्येकाने हे लक्षात ठेवावं की आपण जेव्हा स्वतः मरतो, आपला जेव्हा मृत्यू होतो, तो आपल्यालाही कधी कळत नाही की आपण मेलो कधी. हे इतकं परखड सत्य आहे. पण ते राजूबाईला असं वाटलं की मी कितीतरी गाढ झोपेतनं जागी झाली परत.
तर ते म्हणाले की ते आई त्यांना म्हणाले की नरसिंगा, तू आता मला सोडून कुठेही जाऊ नकोस. ते ऐकल्यावर नरसिंहजी महाराजांनी एक टक आईला न्याहाळलं, तिच्या नजरेत नजर मिसळली आणि ते आईला काय म्हणाले, त्यावेळेला त्यांनी आईला बोध केलाय हे लक्षात घ्या. जे सुखनिधान असं आईला ते म्हणाले तेव्हा आईला त्यांनी बोध केलाय. तो नरसिंहजी महाराजांनी स्वतःच्या जिवंत केलेल्या आईला जो बोध केलाय तो दासगणू महाराजांनी फार सुंदर रीतीने काव्यातनं वर्णन केलंय. काय म्हणतात दासगणू महाराज, म्हणजे हे बोल आहेत ते नरसिंहजी महाराजांचे आहेत, ते दासगणूंनी काव्यात गुंफले की कोणी कवणाचे नसती. आईला बोध करतायत नरसिंहजी महाराज, कोणी कोणा कवणाचे नसती, तू नरसिंग नरसिंग म्हणतीस, म्हणत होतीस, म्हणत म्हणत प्राण सोडलास आणि आता जागा झाल्यावर तुला फक्त समोर मी दिसतोय आणि मला म्हणतेस तू नरसिंगा मला सोडून कुठेही जाऊ नकोस. कोणी कवणाचे नसती ही सर्व आहे भ्रांती, त्यातची लुब्ध मूळमती होऊन या राहतात. जैसे सूर्यबिंब पाण्यात पडता पाणी तया प्रत, आपुले म्हणून आळवीत परिते का होय खरे, परिते का होय त्याचे. म्हणजे त्या पाण्याचं ते सूर्यबिंब पाण्यामध्ये जसं प्रतिबिंब पडतं आणि पाण्याने जर म्हटलं की अरे हे माझंच आहे, तर ते पाण्याचं प्रतिबिंब होऊ शकतं का? ते सूर्यबिंब स्वयंभू आहे ना, सूर्यासारखं स्वयंभू स्वयंभूत्व कुठे आढळतं का आपल्याला? मग आपुले म्हणून आळवीत परिका ते होय त्याचे, तोच आहे येथे स्थिती सर्वांठाई जगतपती, भरला असे निश्चिती हे कदाही विसरू नको. मग आईला सांगतात की तू फक्त नरसिंग नरसिंग म्हणतेस, म्हणजे अजूनही मायेच्या पडद्यातनं तू बाजूला झालेली नाहीयेस. आता स्वाभाविक आहे, पुत्र असा असल्यानंतर पुत्रालाही असं वाटणारच ना की जे माझं सुखनिधान आहे ते सुद्धा या प्रकृतीच्या गलबल्यातनं, मायेच्या गलबल्यातनं, रूपाच्या आश्रयातनं बाहेर आलं पाहिजे. आईप्रती ही भावना असणं काही स्वाभाविक आहे. मग आपल्या मृत आईला पुन्हा एकदा जिवंत केल्यानंतर हा केलेला बोध आहे नरसिंहजी महाराजांनी. हे अघटित कृत्य करून ते पुन्हा उमरा येथे आपल्या गुरूंजवळ म्हणजे कोतशा अलींजवळ आले. आता हे कोतशा अली मुसलमान होते हे आपण पाहिलं, पण ते मूळ नेमके कुठले, ते कुठून आले, त्यांचे आई वडील कोण, ते जन्माला आले का तेही आयोनी संभवा होते, याबाबत काही तपशील आपल्या हाती लागलेला नाही. असेलही त्यांच्याबद्दलची काही विस्तृत माहिती, पण आता तरी आपल्याकडे ती माहिती नाही.
तर ते कधीतरी उमरा येथे आले आणि तिथेच ते राहायला लागले, एवढी माहिती आपल्याला माहिती आहे. आणि नरसिंहजी महाराज त्यांच्या दर्शनाला गेले असता त्यांना ती खूण पटली की अरे हाच आपला मार्गदर्शक दीप जो आहे, ज्याला आपण अनेक वर्ष शोधतोय किंवा मनातनं शोधत पण फिरतोय, तर त्या गुरुंची खूण पटल्यानंतर ते गुरुच्या सन्निधच कायमचे राहिले. उमरा इथेच, आपल्या गावी गेले नाहीत नाहट्याला किंवा शिरसोलीला कुटुंब स्थलांतरित झालं तेव्हाही गेले नाहीत. आता कोतशा अल्लींनी बसल्या जागी हा नरसिंहजी महाराजांनी जो चमत्कार केला, स्वतःच्या आईला उठवलं त्यांनी, जी मेलेली होती ती, तो सगळा चमत्कार जसाच्या तसा नरसिंहजी महाराजांचा नरसिंहजी महाराजांनी केलेला कोतशा अल्लींनी जाणला अंतर्ज्ञानाने. आणि मग त्यांना असं वाटलं की आता इथं काहीतरी आपण हस्तक्षेप केला पाहिजे, कारण मी चमत्कार करतो म्हणून नरसिंहजी महाराज चमत्कार करत नाहीयेत, ते आपोआप त्यांच्याकडनं घडतायत किंवा नारायण जो त्यांना वश आहे, म्हणजे जे परब्रह्म त्यांना वश आहे, जे परब्रह्माचाच आविष्कार घेऊन जन्माला आलेले आहेत नरसिंहजी महाराज, तो नारायणच हे सगळे खेळ खेळतोय त्यांच्याबरोबर आणि त्यांच्याकडनं हे चमत्कार घडतायत. पण आता आपण ह्याच्यामध्ये कुठेतरी हस्तक्षेप केला पाहिजे असं कोतशा अल्लींना वाटायला लागलं. आणि मग त्यांनी नरसिंहजी महाराजांना आज्ञा केली की आता तू एकांतवास स्वीकारावास, जनांचा संपर्क पुरेपूर टाळावास आणि एकांतवासामध्ये त्या परब्रह्माशी एकरूप होऊन राहावंस. मग त्यांना त्यांनी साधना कुठली दिली का, ध्यानाची पद्धत शिकवली का, ध्यान कसं करावं ह्याचे क्लासेस घेतले का, असलं काही केले नाही. जो स्वयमेव ब्रह्म आहे त्याला ह्या क्लासेसची काय गरज आहे? गुरूंच्या फक्त आज्ञेचं पालन करायचं एवढंच त्या स्वयमेव ब्रह्म असलेल्या मनुष्य देहात वावरणाऱ्या परब्रह्माची गरज असते, बाकी त्याला काही कशाचीच गरज वाटत नाही. मग गुरूंची आज्ञा प्रमाण मानून नरसिंहजी आकोट येथे पर्जन्येश्वरी मग जाऊन राहू लागले. पर्जन्येश्वरी म्हणजे ते निबिड भयंकर अरण्य होत. मग ते आकोटातनं तिथे जायचे सकाळी आणि संध्याकाळीच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला कधीतरी त्या निबिड अशा घनदाट अरण्यामधनं परत यायचे. मनुष्याचा स्पर्शही न झालेलं त्या काळचं ते अरण्य होतं.
आता इथे लक्षात घ्या की गजानन महाराजांचं प्रगट दिन आपण ज्या दिवशी साजरा करतो त्याच्या एक्झॅक्ट आधी नरसिंहजी महाराजांनी जे काही लीलाचरित्र मांडलं होतं त्या लीलाचरित्राचा भाग म्हणून महाराज देहात प्रगट झाले किंवा शेगावामध्ये प्रगट झाले. तिथपासून ते पुढे दहा वर्ष नरसिंहजी महाराज त्यां एकमेकांच्या आणि नरसिंहजी महाराज आणि गजानन महाराज एकमेकांच्या सहवासात होते. मग तो काळ कुठला असेल आणि त्या काळातलं ते निबिड अरण्य अस्पर्श असू शकतं की अनेक जंगल त्यावेळेला अस्पर्श होती, ती माणसांनी खाऊन टाकलेली नव्हती. त्यामुळे ते तिथे जायला लागले. आणि मग काय झालं, त्यांचा दिनक्रम कसा होता, त्या जंगलामध्ये जावं, एकांतवास अनुभवावा, त्या एकांतवासाचा आनंद लुटावा. कोणी नाही, फक्त आपल्या सद्गुरूंचं स्मरण आहे. सद्गुरू पण त्यांच्याबरोबर काही उमऱ्याहून त्या पर्जन्येश्वराच्या अरण्यामध्ये काही गेले नाही, ते उमऱ्यामध्येच राहिले, कारण त्यांना तिथूनच कळत होतं की याचं नेमकं काय चाललंय. एकमेकांना एकमेकांची खूण पटली होती, त्यामुळे आंतरीच्या खुणा हे दोघ जण जाणत होते. त्यामुळे नरसिंहजी महाराज एकांतवासामध्ये बसले काय आणि हे उमरा गावी बसले काय, काही फरक नव्हता. मग नरसिंहजी महाराजांचं आचरण कसं व्हायला लागलं ते एका श्लोकामध्ये दासगणू महाराजांनी सांगितलंय की अस्तमानी यावे घरा, भोजन ते करुनी जरा. चारी ठाव भोजन, आडवा हात मारलेला नाहीये दिवसभर एकांतवासात बसलोय म्हणून. भोजन ते करुनी जरा, चिलिमीचा तो नाद खरा क्षण क्षणा लागे. मग त्यांना पण चिलिमीचा नाद होतात, पण ती वरचेवर लागत असे. आता एक लक्षात घ्या की हा त्यांचा एकांतवास सुरू झाला, तरी सुद्धा मधु तेथे मक्षिका जमती नाही, न लगे करणे आमंत्रण या न्यायाने आकोट येथील गणेश नाईक नावाच्या व्यक्तीची नरसिंह महाराजांवर अतिशय नितांत अशी श्रद्धा बसली. ते नित्यनियमाने त्या अरण्यामध्ये सुद्धा त्यांच्या पाठोपाठ जाऊन त्यांना जमेल तशी त्यांची सेवा करत असे. मग सेवा करायची म्हणजे काय, ते एकांतवासात बसले असतील तर त्यांच्याकडे एकटक पाहत राहायचं. त्यां ते भानावर आले तर त्यावेळेला त्यांना समजा पाणी प्यायला हवं असेल तर ते द्यायचं. ते बसतात त्या आसपासची जागा स्वच्छ करून ठेवायची. ह्या पद्धतीने त्यांची ती सेवा गणेश नायकांची सुरू झाली.
तरी सुद्धा ते महाभयंकर अरण्य आणि तो एकांतवास अतिशय सुंदररित्या त्यांचा चालू होता. आता हे नरसिंह महाराजांनी जो एक फार मोठा चमत्कार घडवला किंवा त्यांच्याकडनं परमात्म्याने जो घडवून घेतला, ती कथा आपण थोडीशी पाहूया. की एकदा असं झालं की पंढरपूरमध्ये एक अतिशय विकृत नास्तिक आणि अभक्त अशा स्वरूपाचा मनुष्य आला आणि त्याच्या डोक्याने काय ते घेतलं की अरे काय सारखं पांडुरंग पांडुरंग ही लोक करतायत, काय विठुराया विठुराया म्हणून करतायत, काय आहे तिथे, ती काळ्या दगडाची तर मूर्ती उभी आहे काय तिथे, तो काळा पाषाण आहे, तो पत्थर आहे, ही मूर्ख खुळचट माणसं पांडुरंग हरी पांडुरंग हरी म्हणून त्याच्या अवतीभोवती नाचतात आणि भाकड कथा काय सांगतात की कोण तो पुंडलिक जो बायकोच्या नादी लागून त्यांनी आई वडिलांना घराबाहेर काढलं होतं, इतका तो त्या रतिसुखात रमलेला होता तो पुंडलिक, त्या पुंडलिकाला भेटण्यासाठी हा विठ्ठल म्हणे द्वारकेहून आला आणि पुंडलिक इतका आगाऊ आणि काय विकृत स्वरूपाचा माणूस की तो तिथे त्यांनी वीट टाकली आणि त्या विटेवर उभा राहा म्हणून सांगितलं. बरं असेल तुमचा पांडुरंग, मग तो काय एवढा स्वस्त होता का हो त्या विटेवरती उभा राहिला? आणि कोण पुंडलिक पुंडलिक हा कोण टिकोजीराव एवढा मोठा जो बैलवेडा होता, नंतर त्याला बुद्धी झाली असेल आई वडिलांची सेवा करायची. मग त्या अशा माणसासाठी जर हा विठ्ठल तुमचा येत असेल तर तो खरा कशावरून मी मानू? मला तुमच्या विठ्ठलामध्ये काहीही तथ्य दिसत नाही, काही राम दिसत नाही, काही दम दिसत नाही तुमच्या विठ्ठलामध्ये. ज्ञानेश्वर माऊलींपासून तुकारामांपासून सगळे संत येडे झाले त्या विठ्ठलापायी, तीही तसलीच मंडळी होती असं ह्या माणसाचं स्वतःचं वैयक्तिक मत होतं आणि तो जाहीरपणे ते बोलूनही दाखवत असे. मग एकदा म्हणजे थोडक्यात बघा, मी काय तो शहाणा आणि बाकी सगळी ज्ञानेश्वर माऊलींपासून तुकाराम महाराजांपर्यंत सगळी मूर्ख, अशी त्याची एक मनाची धाटणी होती. त्याची अक्कल त्या पद्धतीने चालत होती, विपरीत बुद्धी होती. अर्थात विनाशकाले विपरीत बुद्धी असं आपण जे म्हणतो त्या पद्धतीने त्या व्यक्तीचं सगळं एकंदरीत हे विठ्ठलाप्रतीचं आचरण चालू होतं. अरे हा कसला पांडुरंग, मग मला सत्व बघायचंच आहे तुमच्या पांडुरंगाचं. मग त्यांनी काय केलं की त्यांनी एक धूर्त योजना आखली आणि ते अतिशय विकृत योजना होती. आता ही योजना किंवा हे जे कथानक जे आहे ते आतापासून साधारणपणे एकशे साठ एकशे सत्तर वर्षापूर्वीचं कथानक आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या.
एकशे साठ एकशे सत्तर वर्षापूर्वींचा काळ लक्षात घ्या. इतिहासामध्ये या घटनेची कुठेही नोंद आहे का किंवा नाही का ह्याचा उहापोह करण्यात अर्थ नाही. पंढरपूरला जाऊन याची खातरजमा करायची आपल्याला काही आवश्यकता नाही, कारण हे जेव्हा दासगणू महाराजांनी नरसिंहजी महाराजांच्या चरित्रात ही घटना लिहिली, त्या अर्थी हे दोन्हीही अधिकारी पुरुष होते, दासगणू महाराज सुद्धा. त्यावरून ही घटना खरोखर त्रिवार सत्य असली पाहिजे हे मानायला काहीच हरकत नाही. तो पुरावाच आहे. दासगणू महाराज नाही तर असं काही लिहिणार नाही. तर त्या माणसाने काय केलं की एक त्याला पेलवेल एवढा तोफेचा एक गोळा हातामध्ये घेतला, भरीव असा लोखंडी गोळा तो. आणि मग त्यांनी तो भोळ्या भाबड्या वारकऱ्याचा वेश घेतला. शेवटी कार्यभाग साधायचा आहे ना, मग आपल्या मूळ वेशामध्ये कसं जाऊन चालेल. मग तो त्यांनी संपूर्ण तो मेकअप केला वारकऱ्याचा. बुक्का आहे कपाळी, गोपीचंदनाचा टिळा आहे इथे, कानाला बुक्का, कानाच्या पाळ्यांना. अतिशय अगदी अभिनय म्हणजे इतका अभिनय वठवला त्यांनी की कोणालाही त्याच्याकडे बघून वाटावं, अरे हा भगवत नामामध्ये किती भिजलेला व्यक्ती आहे. पण मनामध्ये मात्र पांडुरंगाबद्दल अतिशय जहरी रसायनांचं विखार असं त्याच्या मनामध्ये निर्माण झालेला होता. आणि त्याच्या मनाने घेतलं होतं काय की हा पांडुरंग आपण भंगून टाकायचा, ती मूर्तीच मुळी फोडून टाकायची. आणि त्या पद्धतीने त्यांनी तो तोफेचा गोळा त्याच्याबरोबर घेऊन त्या झोळीमध्ये खांद्याला अडकवली आणि तो त्या गाभाऱ्यामध्ये वेळ काय निवडली पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये जायची, तर तिन्ही सांजेची वेळ. तिन्ही सांजेला जेव्हा धूप आरती होते पांडुरंगाची, त्याच्या थोडसा आधी, मग कदाचित ते थंडीचे दिवस असतील, सूर्यास्त लवकर होतोय, अंधार पडतोय कुठेतरी, आणि त्या काळी विजेची सोय होती कुठे मंदिर प्रांगणामध्ये किंवा गाभाऱ्यामध्ये. सगळीकडे काळोखाचंच साम्राज्य. समयांच्या उजेडामध्ये जे काही दिसेल तेवढंच काय तो उजेड. मग आरतीच्या वेळेला, धुपारतीच्या वेळेला काही बत्त्या वगैरे उजळत असतीलही, पण त्यांचा उजेड हा विजेच्या म्हणजे लाईटच्या उजेडापेक्षा, इलेक्ट्रिसिटीच्या उजेडापेक्षा कमीच ना. मग अशा त्या वेळ साधून तो त्या मंदिरामधल्या गाभाऱ्यात शिरला, पांडुरंगाच्या समोर आला आणि तो तोफेचा गोळा त्यांनी आतमधनं काढला त्या झोळीतनं आणि दाणकन पांडुरंगाच्या अंगावरती तो फेकून मारला. जवळून फार मारलेला होता, अति जोराने तो मारलेला होता.
तर तो मूर्तीच्या पायावरती तो गोळा आदळला. त्याला अंधारात दिसलं नसावं आपण तो गोळा नेमका कुठे मारतोय, पण तो पायावरती तो गोळा आदळला आणि आपला कार्यभाग स्वी- झाल्यानंतर हा मनुष्य तिथून पसार झाला. त्याला असं वाटलं या काळोखात आपण ती मूर्ती नक्कीच भंग केलेली आहे, ती मूर्ती फोडली आहे. इतक्या विकृत आनंदामध्ये तो तिथून पसार झाला त्या गाभाऱ्यामधनं. आणि इकडे लीला अशी झाली की ज्या पायावरती तो तोफेचा गोळा पांडुरंगाच्या आदळला तिथून रक्ताचा पाट व्हायला लागला, भळा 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 रक्त व्हायला लागलं. आता धुपारतीची वेळ झाल्यानंतर बडवे मंडळी सगळी त्या गाभाऱ्यामध्ये जमली. मग थोडे बत्त्या उजळल्या, आणखीन दिवट्या उजळल्या, मशाली असतील काय असेल ते सगळं उजळल्यानंतर जेव्हा त्या गाभारा उजळून गेला त्या प्रकाशाने, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, अरे पांडुरंगाच्या पाय भंगलाय आणि त्याच्यातनं भळाभळा एखाद्या मानवी शरीरातनं रक्त व्हावं तसे रक्ताचे पाट व्हायला लागले. भयभीत झाली सगळी मंडळी. आणि हे कृत्य जेव्हा त्या माणसाने केलं, कोणी त्यांनी जो तोफेचा गोळा पांडुरंगाला फेकून मारला त्या गाभाऱ्यामध्ये, तर त्याची ही मनस्थिती त्या अकोटाच्या निबिड अरण्यामध्ये अंतर्ज्ञानाने नरसिंहजी महाराजांनी जाणली. म्हणजे परब्रह्मावरचा आघात होणारे, परब्रह्मावरती असं काही आघटित केलं जाणार आहे हे ह्या परब्रह्माने अंतर्ज्ञानाने जाणलं. आणि ज्या क्षणी त्याचे जे त्या माणसाचं जे विचारचक्र त्यांनी जाणलं, प्रत्यक्ष कृती घडायची होती, तेव्हाच नरसिंह महाराज अकोटाहून नरसिंहून अकोटाहून पंढरपूरला निघाले. आता आपण बघितलं महाराजांच्या, गजानन महाराजांच्या बाबतीत की मनोवेगाचा सजवून वारू, त्या पद्धतीने नरसिंहजी महाराज सुद्धा मनोवेगाच्या वारूवरती स्वार होऊन अकस्मातरित्या पंढरपुरामध्ये आले.